नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्या सामूहिक साधना उपासना या उपक्रमाला बघता बघता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत व आता या वर्षापासून आपल्या या उपासना वर्गाचे सहावे सत्र सुरू होत आहे. आतापर्यंत आपण अनेक प्रकारच्या साधना, उपासना, मंत्र यांची माहिती घेतली व अनुभव सुद्धा घेतले. या उपक्रमाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बऱ्याच जणांनी आपल्याला मदत केली, त्यांचे अगदी मनापासून आपण आभार व्यक्त करूया. मंडळी, आपल्या या सामूहिक साधना उपासना वर्गाच्या या सहाव्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे अगदी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या भागामध्ये आपण या महिन्याच्या म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याच्या सामूहिक उपासनेची माहिती करून घेत आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचे उत्सव म्हणजे खंडोबाचं नवरात्र, अर्थात हे सहा दिवसांचं असतं म्हणून याला षडरात्र उत्सव असं म्हटलं जातं. त्यानंतर येतो तो अत्यंत महत्त्वाचा दिवस, सहावा दिवस म्हणजे चंपाषष्ठीचा दिवस. खंडोबाचा षडरात्र उत्सव सुरू होत आहे मार्गशीर्ष प्रतिपदा शुक्रवार एकवीस नोव्हेंबर पासून व चंपाषष्ठीचा दिवस म्हणजे सहावा दिवस असणारे बुधवार सव्वीस नोव्हेंबर या दिवशी. व मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे श्री दत्त जयंती हा उत्सव साजरा होणार आहे गुरुवार चार डिसेंबर या दिवशी. खंडोबाच्या या सहा दिवसाच्या नवरात्र उत्सव म्हणजे षडरात्र उत्सवामध्ये काय करावं याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत, ते अवश्य पहा. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे. त्यानिमित्ताने खंडोबाच्या उपासनेचे बरेचसे जे व्हिडिओ आपण केलेले आहेत त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य पहा. तर एक डिसेंबर सोमवार या दिवशी असणार आहे गीता जयंती. तसेच हा महिना विशेष ओळखला जातो म्हणजे मार्गशीर्ष, तो म्हणजे श्रीकृष्णाच्या उपासनेचा, तर गुरुवारी महालक्ष्मीच्या व्रताचा. मंडळी, या विषयाचे सुद्धा बरेचसे माहितीपर व्हिडिओ आपण केलेले आहेत, त्यांचीही लिंक या व्हिडिओच्या खाली मिळेल, अवश्य सगळे व्हिडिओ माहिती करून घ्या. या वर्षीचा मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा शुक्रवार एकवीस नोव्हेंबर व मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होणार आहे मार्गशीर्ष अमावस्या शनिवार वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा या महिन्यात समृद्धी देणाऱ्या लक्ष्मीकारक बीजमंत्राचा जप करायचा आहे व आपल्या सामूहिक उपासनेमध्ये दुसरा जप सुद्धा मंत्र जप करायचा आहे, तो म्हणजे श्रीकृष्णाची कृपा संपादन करण्याचा मंत्र. श्रीकृष्णासारखी कर्तव्यनिष्ठता, कर्तव्य कठोरता प्राप्त करण्यासाठी श्रीकृष्णाच्या नावाचा जप, तोही एक माळ, असे दोन माळा, दोन वेगवेगळे मंत्र आपल्याला ह्या उपासने वर्गामध्ये म्हणजेच या उपासनेमध्ये करायचे आहे. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ सुद्धा अवश्य आपल्याला या काळात करायचे आहेत. हे दोन्ही मंत्रपाठ कोणत्याही माळेवरती आपण करू शकता, दिवसातून एकदा पठण करू शकता.
आपल्या देवघराच्या समोर बसून किंवा घरात कुठेही बसाल तर पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून हे मंत्रपाठ एक एक माळ करायचे आहे, अगदी शांतपणे, शांत आवाजात, शांत लयीमध्ये. तसेच जी खंडोबाची उपासक मंडळी आहेत, साधक मंडळी आहेत, त्यांनी एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या षडरात्र उत्सवात खंडोबाच्या चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचा जो दशाक्षरी मंत्र आहे तो सुद्धा जप एक माळ अवश्य करावा. आणि तो मंत्र फार सुंदर आहे, ओम नमो मार्तंड भैरवाय, ओम नमो मार्तंड भैरवाय. हा मंत्र जप कोणीही स्त्री पुरुष आबाल वृद्ध करू शकतात, जे आपल्या साधना वर्गाशी जोडलेले आहेत किंवा अगदी नव्याने हा व्हिडिओ आज ऐकत आहेत, ज्यांना या महिन्यात या सामूहिक उपासनेमध्ये सहभागी या महिन्यापासून व्हायचंय, अवश्य मग हे व्हिडिओ पाहायचा. त्या सर्वांनी अगदी कोणत्याही वेळेत, तर ज्यांना शक्य होईल त्यांनी या महिन्यातील सर्व दिवशी अगदी जास्तीत जास्त मंत्र जप, जे आपण दोन लक मंत्र करणार आहोत, श्रीकृष्णाचा आणि महालक्ष्मीचा, सकाळ संध्याकाळ रात्री अवश्य करू शकतो. आता जाणून घेऊया उपासनेमधले ते दोन मंत्र कुठले. तर पहिला माता महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. हा फक्त तीन अक्षरांचा मंत्र. तर श्रीकृष्णाचा जो मंत्र आहे तो मंत्र आहे ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. परंतु जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सुद्धा या मंत्राचा पाठ अगदी शांतपणे ध्यान करून अवश्य सुरू ठेवू शकता. हे सर्व मंत्र खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेतच. मंडळी, खंडोबाच्या उपासनेचा व मंत्रपाठाचे सुद्धा सुंदर व्हिडिओ आपल्या या चॅनलमध्ये आधी प्रकाशित झालेले, त्या व्हिडिओची सुद्धा लिंक खाली दिलेली. व आपण जरीही मंत्र उपासना आपल्या घरात बसून मंडळी करत असलात तरी सर्वांची ही साधना मंत्र उपासना सामूहिक असल्यामुळे सामूहिक उपासनेची ऊर्जा व बळ या साधनेला अवश्य मिळत आहे. त्यामुळे त्याचा लाभ आपल्याला निश्चितपणे मोठ्या प्रमाणात होत आहोत, कारण आपण सामूहिक उपासना करतो आहोत. व आपल्या आयुष्यात नेहमी सुख, समाधान, शांती, आरोग्य व सर्व प्रकारची समृद्धी ही नेहमीच राहो ही सुद्धा आपण लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करूया. म्हणजे साधना आणि उपासना यामुळे आपल्यामधील आत्मविश्वास वाढायला, मानसिक शांतता निर्माण व्हायला, आत्मिक उन्नती व्हायला होण्यासाठी फार सुंदर मदत होत असते. तेव्हा मंडळी अवश्य साधनेला आपल्या कार्याच्या आणि मेहनतीच्या जोडीला, अभ्यासाच्या जोडीला अवश्य महत्त्व द्या.
आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्याचं फार महत्त्वपूर्ण काम करत असतात. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी, अनुभवण्यासाठी व नवनवीन आध्यात्मिक साधना उपासना मंत्रपाठ जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांच्या पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस नऊ दहा अकरा शुक्रवार शनिवार रविवार जानेवारी दोन हजार सव्वीस यामध्ये तीन दिवसाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी व आपली नाव नोंदणी करण्यासाठी अवश्य कार्यालयाचा संपर्क व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून आपण विशेष माहिती जाणून घेऊ शकता. व या संदर्भातल्या सुद्धा माहितीचा विस्तृत व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला आहे व नृसिंहवाडीचे महात्म्य सांगणारा व्हिडिओ सुद्धा तो सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क ऑनलाईन सल्ला घ्यायचा असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून माहिती घ्या, कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन, आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरून केले जात असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे nine eight nine two one five six one six three हा नंबर मंडळी खाली डिस्क्रिप्शनमध्ये व आमच्या थंबनेलवर नेहमीच दिलेला असतो. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी तीन पुस्तकं प्रकाशित केली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारताच्या कानाकोपऱ्यात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्री पुरुष आबालवृद्ध ह्याचं कोणीही वाचन करू शकतात, पारायण करू शकतात. तसेच अष्टोत्तर शतनामावली यामध्ये विविध देवदेवता आणि महत्त्वपूर्ण ग्रहांचे अशा चोवीस देवदेवता आणि ग्रह असे चोवीस नामसंकलन केलेले आहे एकशे आठ नावांचं. हे पुस्तक सुद्धा जर भारतात कुठेही मागवायचं असेल तर एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी घरात वास्तू कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर अवश्य आधी आम्हाला व्हॉट्सअप करा, त्याविषयी जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, असा हा मार्गशीर्ष महिना लक्ष्मीच्या उपासनेचा, श्रीकृष्णाच्या कृपा आशीर्वादाचा आपल्यालाही आयुष्यामध्ये सुख, समाधान, समृद्धी, योग्य तो मार्ग, दिशा आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी या सगळ्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभो हीच भगवंताचरणी प्रार्थना करू. मंडळी, आपल्या या Jyotish Katta चॅनलवर एक आठवण म्हणून पुन्हा एकदा सांगतो, दर महिन्याला बारा राशींचे मासिक राशी भविष्य आपण प्रकाशित करत असतो. या मासिक राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन राशीफळ, राशी भविष्य सुद्धा सांगत असतो. शिवाय त्या त्या महिन्यासाठी त्या त्या राशीच्या मंडळीने कोणती करायची साधना उपासना, कोणते असणारे शुभ अशुभ दिवस, अशी भरगच्च माहिती या प्रत्येक बारा व्हिडिओमध्ये केलेली असते. दर महिन्याचं, अर्थात इंग्रजी महिन्याप्रमाणे ते प्रकाशित केले जातात. आणि आपल्या ह्या उपासना वर्गामध्ये आपल्याला सहभागी होण्यासाठी कुठलीही नोंदणी करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे आमचा हा जो व्हिडिओ आहे हा दर हिंदू महिन्याच्या, म्हणजेच हिंदू महिना समाप्त होतो अमावास्येला आणि प्रतिपदेपासून नवीन महिना सुरू होतो, त्याच्या दोन ते तीन दिवस आधी हा व्हिडिओ प्रकाशित होत असतो. अवश्य व्हिडिओ पाहून आपण त्या उपासनेमध्ये सहभागी होऊ शकता कोणत्याही नाव नोंदणीशिवाय. मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हा मार्गशीर्ष महिना सुख समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. आपण घेऊया विश्रांती ह्या ठिकाणी. नवनवीन व्हिडिओ अवश्य आमच्या ह्या चॅनलवर पाहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा आणि पुन्हा भेटूया. कळावे लोभय असावा. धन्यवाद.